नमस्कार, न्यूज नामा बातम्यांच्या जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लातूर जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षणाधिकारीपदी दत्तात्रय मठपती सर रुजू झालेले आहेत. त्यांनी नुकताच चार्ज घेतलेला आहे. सर, आपलं स्वागत आहे न्यूज नामामध्ये. आपलं अभिनंदन. आपल्याला खूप मोठा अनुभव आहे लातूरच्या शिक्षण क्षेत्रातला. विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये सहाय्यक शिक्षण संचालक म्हणून आपण काम केलेलं आहे. कशा पद्धतीनं येणाऱ्या काळात तुमचं विजन असणार आहे, काय करायचं आहे माध्यमिक शिक्षण विभागामध्ये?
सबंध महाराष्ट्रामध्ये लातूर पॅटर्न म्हणून आपण आपला परिचित आहे. साधारणतः हे जे वैभव आहे लातूरचं, त्या वैभवामध्ये भर टाकण्याचं काम इथल्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या शिक्षण क्षेत्रानं केलेलं आहे. आणि तशीच साथ इथल्या सर्व संस्थाचालक असतील, शिक्षक बंधू भगिनी असतील, यांचं खूप मोठं योगदान ह्या कार्यक्रमासाठी आहे. आणि माझा अनुभव सांगायचं म्हणजे मागील 3 वर्षापासून मी लातूर क्षेत्राच्या शिक्षण क्षेत्राशी संबंधित आहे. त्यामुळं आणि माध्यमिक विभागात आता मी शिक्षणाधिकारी म्हणून कार्यरत झाल्यानंतर माध्यमिक विभागाने यापूर्वी अतिशय चांगले उपक्रम या जिल्ह्यामध्ये राबवलेले आहेत. त्याच्यामध्ये कॉपीमुक्त अभियान असेल, त्याच्यानंतर NMMS सारख्या परीक्षा असतील, काही प्रशिक्षण वगैरे असतील, तर या संदर्भामध्ये आणि याची व्याप्ती थोडंसं यावर्षी या शैक्षणिक सत्रापासून आपण त्याची व्याप्ती चांगल्या पद्धतीने वाढवणार आहोत. लिपिक आमची अगदी व्यवस्थित झाले तर त्यांना सक्षमीकरण करण्यासाठी त्यांचे प्रशिक्षण यावर्षी आयोजित केलं जाणार आहे. त्याचबरोबर आज जागतिक पर्यावरण दिन आहे, त्यानिमित्तानं वृक्ष लागवड, विशेषतः आपण जे ग्रामीण वृक्ष आहेत ते या वृक्षांची लागवड करण्याचं आव्हान आम्ही प्रत्येक विद्यार्थी एक पेड माँ के नाम पे या केंद्र शासनाच्या अतिशय महत्त्वाकांक्षी कार्यक्रमानुसार आणि या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदया वर्षा ठाकूर मॅडम यांच्या सल्ल्यानुसार आणि मार्गदर्शनाखाली हे अभियान जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही यावर्षी राबवणार आहोत. आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, यांचंही मार्गदर्शन या कार्यक्रमासाठी लाभणार आहे. आणि जिल्ह्यामधली माध्यमिक विभागाची जी गुणवत्ता आहे ती गुणवत्ता जास्तीत जास्त सुधारण्याचा प्रयत्न आम्ही यावर्षी आमच्या विविध स्तरातून आणि विविध उपक्रमांतून राबवण्याचा आम्ही यावर्षी निश्चितच प्रयत्न करणार आहोत.
बरोबर सर, मागचे जे शिक्षणाधिकारी होते नागेश मापारी सर, त्यांनी अनेक नवनवीन प्रयोग माध्यमिक शिक्षण विभागामध्ये केलेले आहेत. तर त्या अनुषंगानंच तरीही काही शिक्षकांचे अजूनही, जसं की सेवा पुस्तिकेची दुसरी प्रत आहे किंवा आणखीनही शिक्षकांचे विद्यार्थ्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत, तर त्याची सोडवणूक करण्यासाठी येणाऱ्या काळात कसा प्रयत्न असणार?
ते ह्या कार्यालयाचं अगदी नियमित काम आहे की शिक्षकांची सेवाविषयक प्रश्न असतील किंवा त्यांच्या काही समस्या असतील, काही अडचणी असतील, तर त्या थोडंसं विलंबानं झाल्यानंतर ही लोकं थोडी नाराज होतात. त्याच्याऐवजी ते थोडंसं स्पीडनं किंवा RTS अंतर्गत एक विहित मुदतीत हे जर प्रश्न निर्माण झाले तर त्यांना झालेल्या फायद्याचा किंवा आनंद उपभोगता येतो. या दृष्टिकोनातून आम्ही काही कॅम्प आयोजित करणार आहोत किंवा काही त्यांचे शिक्षक दरबार म्हणून त्यांच्या समस्येचं निराकरण करण्यासाठी काही उपक्रम घेणार आहोत. आणि त्या अनुषंगाने सर्व शिक्षकांच्या ज्या समस्या आहेत ते जागच्या जागी सोडवण्याचा प्रयत्न यावर्षी आणि या शैक्षणिक वर्षात आम्ही करणार आहोत.
Yes sir.
धुमाळ सर, काय सांगाल? राष्ट्रवादी शिक्षक संघाच्या वतीनं मापारी सर आणि वाघमारे सर दोन्ही अधिकाऱ्यांचा आपण आता सत्कार केलेला आहे, काय शुभेच्छा दिल्या आहेत?
लातूर जिल्हा जिल्हा परिषद माध्यमिक विभागामध्ये नुकतेच काल उपसंचालक कार्यालयामध्ये सहाय्यक उपसंचालक म्हणून कार्यरत असलेले दत्तात्रय मठपती सर हे शिक्षणाधिकारी माध्यमिक म्हणून रुजू झालेले आहेत. राष्ट्रवादी शिक्षक संघाच्या वतीनं त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आणि चालू शैक्षणिक वर्षामध्ये किंवा भविष्यामध्ये शालेय कामकाज करण्यासाठी, कार्यालयीन कामकाज करण्यासाठी राष्ट्रवादी शिक्षक संघाचा 100% पाठिंबा त्यांच्यासोबत राहील, कारण त्यांची पॉझिटिव्ह एनर्जी आम्ही पाहिलेली आहे. गेले 3-4 वर्ष ते उपसंचालक कार्यालयामध्ये कार्यरत होते, त्यामुळं अत्यंत मितभाषी असे आहेत, अभ्यासू आहेत आणि त्यांनी उपशिक्षा अधिकारीपासूनचा कार्यकाळ पाहिलेला आहे. त्यामुळं खाजगी शाळेतील शिक्षकांचे काय प्रश्न आहेत त्याची बऱ्यापैकी त्यांना जाणीव आहे. त्यामुळं आम्हाला आनंद आहे की ते माध्यमिक विभागाचे शिक्षण अधिकारी म्हणून आलेले आहेत आणि अनेक प्रश्न सोडवण्यासाठी, शिक्षकांच्या प्रश्नासाठी खास करून ते सातत्यानं सकारात्मक राहतील हेच आमच्या त्यांच्याकडून अपेक्षा आहेत. तसेच आमचे दुसरे मित्र जे वेतन कार्यालयामध्ये वरिष्ठ लिपिक होते, त्यांचं पदोन्नती झाली, ते अधीक्षक वर्ग 2 म्हणून प्राथमिक विभागामध्ये होते, ते पण आज आमचे आदरणीय शिंगडे साहेबाच्या ठिकाणी ते अधीक्षक वर्ग 2 माध्यमिकला रुजू झालेले आहेत. मधुकररावजी वाघमारे सर, त्यांचंही आम्ही स्वागत करतो, तेही अभ्यासू आहेत आणि यापूर्वी ज्यांनी शिक्षणाधिकाऱ्याचा कार्यकाळ अत्यंत चांगला केला, ते त्यांचं नाव घेतल्याशिवाय आज म्हणजे खरं तर नागेश मापारी सरांनी अत्यंत सुंदर काम या जिल्ह्यामध्ये मागच्या 3-3.5 वर्षामध्ये केलं. त्यांच्या हातून अनेक शिक्षकांचे प्रश्न सुटलेत. शिक्षण अशी प्रणाली आहे की प्रश्न सातत्याने निर्माण होत असतात, परंतु शिक्षकांना न्याय देण्याची भूमिका नागेश मापारी साहेबांनी घेतली. तसाच कामाचा आपला ठसा त्याच मार्गावर चालण्याचा प्रयत्नसुद्धा डॉक्टर दत्तात्रय मठपती साहेब करतील ही अपेक्षा करून त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.